तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. आणि आज आहे बैलपोळा. बैलपोळ्याच्या तुम्हाला मंगलमय शुभेच्छा. आणि आपण जे काही बैलासाठी साज आणलेलं आहे, जादा काही नाही, थोडाफार आहे. मस्तपैकी तुम्हाला दाखवतो. हे काय मोरकी आहे, तीन कलर आहे, एक गेट आहे आणि हे कासरा आहे, हे डबल कासरा आहे. तर याला सिंगल करणं आहे आपल्याला. आणि एक गागरमाळ आहे जी की कुठंतरी ठेवलेली आहे, ती घेऊन मस्तपैकी जास्त काही साजाचं नाही, नॅचरल कलर वगैरे टाकून एकदम बैल एक मस्त गावात आणायचं आहे. पहिली वाराची भरपूर दिवसाबाद आमच्या घरी बैल येणार आहे आणि त्याच्यामुळंच आपण साज वगैरे आणलाय. नाहीतर दरवर्षी जरा असता तर आपल्याकडं पहिलेच साज असता, पण आपल्याकडं बैलच नव्हता. पण आता घरचा साज तयार झालेला आहे, तर आणू त्याला गावामध्ये. साज वगैरे घेऊन आपल्याला मस्तपैकी आता शेतात जाणे. आपल्या गोऱ्याची नेरी तयार होऊ राहिली, म्हणजेच बैलाला दोन दिवस नेरी नेत असते. आणि काल बी नेलते आपण, तुम्ही बघितलंच. आणि आज बी आता घेऊन जायची. नेरी तयार झाल्यावर आपल्याला मस्तपैकी नेरी खाऊ घालायची, परत एकदा आंघोळ घालायची त्याला आणि कलर वगैरे लावून गावात आणायचा पोळ्यामध्ये. तर चला तयारी चालू आहे, बघू काय कौशिक जाणं आहे काय ते. मस्त पोहायला बी जायचं आहे आपल्याला, तर चला. तर मित्रांनो, आता आम्ही आलोय समृद्धीवरती, पेट्रोल पंप आहे इथं. आणि हे माणूस बाटल्या जमा करतोय भंगारवाले अय अंगावर. आणि पेट्रोल न्यायचं आहे आम्हाला, त्याच्यामुळे आम्ही आलतो इथे आणि चाललोय आता मस्तपैकी पेट्रोल घेण्यासाठी. हो, आणि गाडी चेंज आहे आपल्याकडे आज, राजेंद्र भाऊ पाटाडे यांची गाडी आहे. आणि पेट्रोल घेऊन जाऊयात, लवकरात लवकर तळ्यावरती जायचंय. मित्रांनो, आपण चाललोय आता तळ्यामध्ये ना, तळ्यामध्ये चाललोय. आणि हे बी तळ आहे इथं एक, पण इथं लोकल आहे.
जेवण करायला चाललोय आता.
जेवण वगैरे होणार आहे तिथं मस्तपैकी.
बाजरीची भाकर.
अय चाल. हा, स्वतः सुधीर भाऊ पाटाडे इथं वरती आहे आणि यांना बी घेऊन जाणार आहे. मित्रांनो, आता आम्ही सर्वजण चाललोय पोहण्यासाठी वाड्यातून. आणि समोरच आपले दादा भाई पाटाडे हे फोनवर बोलताय आणि राजू भाऊ पाटाडे हे चालताय. राजू भाऊ, कस काय वाटलं तुम्हाला क्वालिटी आणि क्वांटिटी आमच्या पाण्याची?
बोला. नंबर. बदा बदा पाऊस झाला.
खूपच.
अतिउत्तम.
हे बोलणं सोडून द्या राजू भाऊ, हे पटत नाही तुम्हाला.
अतिउत्तम आहे ना, निसर्गरम्य वातावरण आहे.
आणि याच्यात वसलेला वरझडी नगरी आपली, आणि त्याच्यात
गुंजाऱ्याच्या तळ्यामध्ये प्रसन्न वाटतं आपलं गाव.
हम्म का भारी पाणी ते नाही तर भाऊ.
काय म्हणणं तुमचं?
तर मित्रांनो, आज आहे बैल पोळा आणि सगळे बैल चालले आंघोळी घालण्यासाठी. इथं मोठा गड्डा पडलेला आहे इथं.
इथं घेऊ रे, इथं भारी फोटो येईल राजू.
आणि दादा भाई पटाडे हाय करा दादा भाऊ.
अरे हाय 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 हाय.
हाय हाय नका देऊ, हाय करा नुसते. तर मित्रांनो, आम्ही ज्या वड्याने चाललोय तो वडा गुंदारा वॉटरफॉल आणि गुंदारा तळ या धरणावरून वाहतोय हा वडा. आणि हे जे डोंगर दिसतंय याला कडका म्हणते. कडका म्हणजेच काय म्हणलं जाईल दादा कडक्याला? कशामुळे कडका? तुम्ही दोन शब्द सांगा.
खडका खडका थांबू तुला, मला ध्यानात येऊ दे मग सांगतो.
इकडं पहा ना, दादाच्या ध्यानात नाहीये. आणि आपल्या गावाची पाईपलाईन उघडी पडलेली इथं. सरपंचांनी लवकरात लवकर दखल घ्यावी. सरपंचांनी लवकरात लवकर दखल घ्यावी या गोष्टीची. आणि जे की त्या दिवशी पाऊस झालता त्यांना पूर्ण इथे दगड वगैरे वाहून आलेले आणि इथं पूर्ण खोल होतं आणि पूर्ण व वळण फुटलेलं आहे. जे काही मलमा आहे तो पूर्ण वाहून आलेला आहे. इथं मोठं गड्ड होतंय. आणि
नंतर आले पुढं नाही, हे नाही.
तर चला तळ्यावर जाऊ आणि पाहू काय होतंय ते. कसं
सांड्यापर्यंत गाईज तुम्ही एका दिवशी पावसामध्ये ब्लॉग बनवला तर इथून जाशील ओम बनगावला. गाईज फक्त तीन किलोमीटर बाकी आहे बनगाव तळ्यापर्यंत जाण्यासाठी.
<laughs> नाही, तुम्ही असं हे बोलू नका, नाही तर मी पुढचे ब्लॉग काढू शकणार नाही.
तेच ना, सांड्यापर्यंत जायला काहीच विषय नाही.
आणि लिंबू वगैरे घ्या तू लिंबू
लिंबू खातो काय? लिंबूला काय भाजी बनवलं काय?
नाही नाही घ्या तरी मी.
नकोस
तर चला.
नको. अरे तिकडून सोपं जरा रस्ता ना.
नाही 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 तुम्ही जामं खायची नाही का?
इथून इथून चढा जागा नाही रे.
आहे ना जागा असली तर चला. तर मित्रांनो, आम्ही आलोय आता जामाच्या झाडापाशी आणि दादा भाई मस्तपैकी जाम तोडणार आता मोठ्या मोठ्या हाताने.
बडे बडे ढांगाड आले.
<laughs> आणि जाम खाएंगे जाम,
जाम जाम म्हणतात जाम.
<laughs> डॉन नाही जाम. तर मित्रांनो, आम्ही आता खातोय जाम.
तू कच्चा आहे. हे बघ.
वावरावर पाहिलं तर टोले खायचं काम आहे.
वावराला तुमचं सांगा ना.
पिकल जाम भेटला सौभाग्य आपलं.
उत्तम दादा शब्द मारून होता.
तुम्ही बोला जाऊ नका रे ब्लॉग मध्ये, मग चालू राहतो तुम्ही काही बोलता.
तो आमचा जन्म सुद्धा
ते आहे म्हणा. तर मित्रांनो, आपल्या पाठीमागं बघू शकता तुम्ही तळ्याची पाळू आणि हे आपण काळू पाळू इथं. चला, तळ्यावर गे- गेल्यावरच पाहू काय होते. तर मित्रांनो, आम्ही पोहोचलेलो आहे कुठं? गुंदारा वॉटरफॉल येते आणि बघू शकता तुम्ही सगळं इथे पूर्ण क्लीन झालेलं आहे. त्या दिवशी आपण बघितलेलं होतं, इथं भरपूर सारी माती होती. पहिल्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच असेल. आणि इकडे बी बघा किती मोठा बदल झालेला आहे इथं. अं, एका पावसाने किती मोठा बदल केलेला आहे. आणि दादा, मला पण घ्या अ, फोटोमध्ये. थांबा एक मिनिट. फोटो काढणं चालू आहे, त्याच्यामुळे थांबा. आणि नजारा पहा. अ, हे टमाटर धरा ना, मला हे ब्लॉग काढताय ना, तिथं घ्या ना. ए, दादा धरणार आहे, देऊ फेकून मग. म्हणजे आपला व्हिडिओ निघला पाहिजे, हे महत्वाचं आहे ना. आणि हे बा कसा कुरुम कुरुम खातोय न भेटल्यावाणी. गो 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 गो. कुत्रा बा गो गो केल्यावर कस बघतोय बेलत. तर चला, तळ्यात डायरेक्ट कुद्या मारायच्या वरून. आणि सगळे आपले जे काही मित्रमंडळी इथं बसलेले, आमची स्वतःची वाट पाहत. चला, सुधीर भाऊ स्वतः उघडे झाले आणि आता आपल्याला जायचंय कुदी मारायला, त्याच्यामुळं त्यांना इथं बोलतोय सुधऱ्याचा ये धर कॅमेरा धर, मस्तपैकी आपला हे धरून ठेवी आणि असं कर. एक मिनिट सेट करून देतोय कॅमेरा आणि वर चढूस तर बंद कर, कारण की चड्डी वाटेल आपली.
चला रे चला.
पाणी लागलं रे याला.
ए बंद कर रे.
सिद्धनाथ ब्लॉकचे सर्वे सर्वा Siddhinath Pathade अर्ध्या तळ्यात गेले. डुबू नका. वर्दडी गावचे सुपुत्र अमोल आप्पासाहेब पठाडे आर्मी मारणं उडी आहे.
अरे अरे.
तर मित्रांनो, या ठिकाणी आम्ही चाललोय तळं पार करण्यासाठी. मी मागला आहे बघा. आणि आता लगेच तळ्याच्या बाहेर निघाल्यावर आम्ही आलो इथं वॉटरफॉल खाली. आणि दादाभाई, मी आणि आकाशभाई आणि राजूभाई आम्ही सगळे एन्जॉय करतोय. आणि बघा एन्जॉय.
तर मित्रांनो, आम्ही सगळे आता इथं एन्जॉय करतोय धबधब्याखाली. आणि आपले जे दादाराव भाई आहे ते मस्त फोटोशूट चालू आहे इथं. बळी होऊन ते फोटो काढताय. राजू भाऊ, राजू भाऊ आणि पवन वगैरे धबधब्याखाली गेल्यावर डायरेक्ट चड्डे निघून राहिलं. आणि हे दोघ जण वर आहे, बाकीचे गेले खाली. आम्ही करतो आता एन्जॉय. तर मित्रांनो, आम्ही सगळे आता चाललोय जेवणा करासाठी. आणि मौर आपली गँग आहे. सुधीर भाऊ, आकाश भाऊ इकडे कपडे घालताय आणि आपण चाललोय आता मस्तपैकी कपडे वगैरे घेऊन जेवण करण्यासाठी. ज्या खोरीत पाणी आहे तिथं जायचं आहे आपल्याला जेवण करायला. गाय गाय आहे का? का गेली? आहे आहे.
हे पहा, यो आकाश भैया राधाकृष्ण पठाडे.
Siddhinath Pathade.
आणि आता आपण अं, चला जिथं जेवायचं आहे तिथं जाऊ. भाऊ, फोन कस काय घेतला तुम्ही? फोन देऊन टाका.
ब्रँड आहे.
ॲपल ब्रँड आहे. अं, आपले भाषेभाऊ आहे. आणि चला जाऊयात.
जेवण करण्यासाठी.